नवरात्र उत्सवाची धूम सर्वत्र पाहायला मिळत असून गोंदिया शहरात देखील 25च्या वर ठिकठिकाणी दुर्गा आणि शारदा मातेच्या मोठ्या मूर्त्या स्थापित करण्यात आल्या आहेत. तर ठिकठिकाणी दुर्गा मंडपाने सामाजिक, धार्मिक आणि मनोरंजनात्मक असे देखावे तयार केले असल्यामुळे दुर्गा भक्त देखील दुर्गा मंडपात जाऊन आई दुर्गा मातेचे दर्शन घेत असल्याने खासदार प्रफुल्ल पटेल हे देखील नवरात्र उत्सवात गोंदिया आले असताना त्यांनी देखील गोंदिया शहराच्या मामा चौकातील मनतवाली माता, तर इंगळे चौकातील गोंदिया की महाराणी, मनोहर चौकातील शारदा माता, गांधी प्रतिमा चौकातील दुर्गा माता, कृषी उत्पन्न बाजार समितीतील दुर्गा माता, श्री टॉकीजची महाराणी, जगदंबा धाम मंदिर अशा विविध दुर्गा मंडपात जाऊन आई दुर्गा मातेचे दर्शन घेत गोंदियावासियांना सुख समृद्धी लाभो अशी प्रार्थना खासदार प्रफुल्ल पटेल यांनी दुर्गा मातेच्या चरणी व्यक्त केली आहे. सोबतच खासदार प्रफुल्ल यांनी गोंदिया शहरातील विविध गरबा मंडपांना देखील भेट देत दीप प्रज्वलित करीत दुर्गा पूजा केली, तर काही मंडपात महाप्रसादाचे वाटप देखील खासदार प्रफुल्ल पटेल यांनी करीत उपस्थितांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.